मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा तडकाफडकी सर्वात मोठा निर्णय. आपल्या आमदारांसह खासदारांची तातडीची बैठक घेतला सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदेंना जबर धक्का देत ठाकरे पुन्हा एकदा सर्वात मोठ्या हुद्द्यावरती. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेसह संपूर्ण राज्यासह घेतला मोठा निर्णय. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या निर्णयामुळे सगळीकडेच प्रचंड उत्सुकता होती. त्याच प्रकारे उद्धव ठाकरे यांनी मात्र आता सर्वात मोठा निर्णय घेतलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडे येणारा पक्ष आणि चिन्ह बघता आणि आगामी काळामध्ये शिंदेगटाची दुर्दशा पाहता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय अतिशय महत्त्वाचा वाटणारा आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांसाठी अहोरात्र झटणारी आणि संपूर्ण देशामध्ये शिवसेना ठाकरेंची या नावाने ओळखली जाणारी शिवसेना प्रमुखांची शिवसेना आता अतिशय नव्या जोमात आणि नव्या ताकदीने. उद्धव ठाकरे यांचा तातडीचा निर्णय आणि मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक लागले कामाला. बघूया सविस्तर बातमी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी घेतलेली ही महत्वाची बैठक. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईच्या शाखा शाखांना भेट देण्याचं ठरवलं. मुंबईच्या शाखा म्हणजे शिवसेनेची शान आहेत. मराठी माणसांची आन बान असलेल्या शाखा, यातच शिवसेनेचा, ठाकरेंचा आणि मराठी माणसांचा जीव आहे. शाखा, शिवसेना शाखा म्हणजे दुसरं न्यायालयच आहे, दुसरा दवाखानाच आहे, दुसरं शाळाच आहे. ज्या प्रकारे समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था, शाळा, न्यायालय काम करतात, त्याच प्रकारे मुंबईतल्या शिवसेना शाखा ह्या मुंबईचं हृदय असल्याचं सध्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. शिवसेना शाखा या माझे कुटुंब आहेत, या कुटुंबाला मी आज भेट देतोय असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मुंबईतील प्रत्येक 227 वॉर्डातील 227 शाखांना प्रत्यक्ष भेट देण्याचा कार्यक्रम जाहीर केला आणि मुंबईमध्ये मराठी माणसांच्या अंगामधला, शरीरामधला उत्साह अतिशय प्रचंड संचारल्याचं यावरून आपण पाहिलं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असो किंवा राज्याच्या कोणत्याही निवडणुका असो, त्याच्या अगोदरच शिवसेना मराठी माणसांसाठी अहोरात्र झटणारी शिवसेना संघटना आहे.
बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेली संघटना, मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी माणसांच्या हृदयात बसणारी शिवसेना आता मुंबईमध्ये बाहेर काढण्याच्या भाजपने हालचाली सुरू केल्या असल्या तरी देखील मराठी माणूस शिवसेनेला अतिशय घट्ट पकडून बसलेला आहे. मराठी माणसांसाठी शिवसेना ही अतिशय प्रचंड आनंदाची एक खूप मोठी संघटना आहे. मुंबईमध्ये कोणत्याही पक्षातील जर कार्यकर्त्यांना आपण जर विचारलं, मग तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असो, काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, त्यांना जर आपण विचारलं मुंबईमध्ये सत्ता कुणाची पाहिजे, तर ते लगेच तुमच्या तोंडातून एक नाव येईल, शिवसेनेची, उद्धव ठाकरेंची, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईमध्ये सत्ता पाहिजे, अन्यथा मुंबई आपल्या हातातून जाईल, मुंबई आपल्या मराठी माणसांच्या हातातून जाईल. त्यामुळे शिवसेनेने मुंबईला काय दिलं, ठाकरेंनी मुंबईला काय दिलं, हे सगळं एकाच वाक्यात असल्याचं आपण आता पाहिलं. म्हणजे महाराष्ट्राचा श्वास असणारी शिवसेना, मराठी माणसांचा श्वास असणारी शिवसेना मुंबईचं हृदय आहे. मुंबईमध्ये सर्वत्र कामं करीत असतील तर शिवसेना ठाकरेंशिवाय कदापि शक्य नाही. त्यामुळे ही मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातून जाता कामा नये असा मराठी माणसांनी मुंबईतून चंग चंग जंग पछाडलेत. आणि आता मुंबईत मराठी माणूस कोणत्याही जातीपातीचा असो, मुंबईत फक्त ठाकरेंच्या शिवसेनेशी पाठीमागे उभं राहायचं असं त्यांनी मराठी माणसांना थेट आव्हान केल्याचं आपण सध्या मुंबईत पाहतोय. हीच ताकद आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना भाजप आणि शिंदे गटापासून वेगळी ठरू शकते. कारण की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्राच्या गावगाड्यांमध्ये आपण जर आजही पाहिलं तर शिवसेनेवरती प्रेम करणारा सामान्य शिवसैनिक घराघरामधून मुंबईमध्ये येतो आणि आपल्या मुंबईमध्ये राहतो. तेच कारण पुढे करत उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत, घराघरापर्यंत शिवसेना पोचली पाहिजे, शिवसैनिक पोचला पाहिजे असं शिवसेना संपर्क अभियान राबवलं आणि त्याच दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा पणा लागल्याचं दिसलंय. आणि त्यानंतर मित्रांनो, पुढीलच महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या नवीन पर्वाला सुरुवात होते, ती म्हणजे शिवसेना, नवी शिवसेना जुन्या स्वरूपामध्ये येते मित्रांनो. म्हणजेच काय, तर सध्याची उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि चिन्ह मशाल असलं तरी पुढील काही दिवसांसाठी एकनाथ शिंदेकडे असणारी शिवसेना फक्त एका महिन्यासाठी त्यांच्याकडे राहील. त्यानंतर मात्र शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येईल आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना पक्ष आणि नाव देखील ठाकरेंच्याच मनाने देता येईल, ते म्हणजे शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह देखील ठाकरेंच्या हातामध्ये येईल. त्यावेळेस मात्र शिंदे गटाला नवीन पक्ष आणि चिन्ह द्यावे लागतील असे देखील सध्या समजते. राजकीय जाणकारांच्या मते, घटना तज्ज्ञांच्या मते आगामी काळामध्ये मुंबईमध्ये खूप चित्र विचित्र राजकारण पाहायला मिळेल. शिंदेगटाची सत्तेतून हकालपट्टी होऊ शकते, उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेनेची सत्ता येऊ शकते. उद्धव ठाकरेंनाच सुप्रीम कोर्ट आपल्या हातून पक्ष आणि चिन्ह बहाल करू शकते आणि तोंडावरती पडेल तो निवडणूक आयोग आणि शिंदेगट, असं राजकीय पत्रकारांनी, जाणकारांनी आपली मतं व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर मुंबईमधूनच महत्वाची अपडेट म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुंबईच्या घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी मुंबईकरांसाठी आगामी काही दिवस मुंबई अभियान चालू केलं असून प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा निर्णय आहे. घराघरापर्यंत पोहोचून मतदार याद्या पाहून कुठले मतदार कसे वाढलेत हे देखील पहा, असे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले. त्यावेळेसच मुंबईतील शिवसैनिक आता त्या कामाला लागले असून आगामी मुंबई महानगरपालिकेसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यावरती उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची शिवसेनेची सत्ता आल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना शिवसैनिकांनी वचन दिल्याचं आपण पाहतोय. दुसरीकडे राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी खूप महत्वाचा ठरू शकतो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आगामी काळामध्ये मुंबईतून खूप मोठी घडामोड घडू शकते, ती म्हणजे राहुल नार्वेकर यांच्याबद्दल शिवसेना पक्षाकडून सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल केली याचिका आहे त्याबद्दलचा महत्वाचा निकाल देखील राहुल नार्वेकर यांच्या विरोधात येऊ शकतो. त्यामुळे राहुल नार्वेकरांना आपल्या पदावरून खाली देखील पडावं लागते, त्यांची हकालपट्टी देखील होऊ शकते, त्यांचा राजीनामा देखील होऊ शकतोय. सध्या ते महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष आहेत. जर सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरोधात निकाल द्यायचं ठरवलं तर मात्र राज्याच्या राजकारणासह देशाच्या राजकारणात खूप मोठी घडामोड घडेल आणि विधानसभा अध्यक्षांना पहिल्यांदाच एखाद्या सुप्रीम कोर्ट नोटीस आणि त्यांना बडतर्फ करू शकतंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी करत असताना उद्धव ठाकरेंनी मुंबईत आपली तात्काळ बैठक घेत मुंबईसाठी आपलं प्लॅनिंग सुरू केलंय. प्रत्येक 227 शाखांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट उद्धव ठाकरे यांनी हातामध्ये घेतल्यामुळे आगामी काळात मुंबई महानगरपालिकेसह संपूर्ण महाराष्ट्र ठाकरेंच्या हातात राहणार हे आता नवल वाटायला नको. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.